बुलढाणा भाजपात मोठा भुचाल आलाय. भाजप जिल्हा सचिव अनंता शिंदे यांनीच जिल्हाध्यक्ष VijayrajShinde यांच्यावर गंभीर आरोप करत पदाचा राजीनामा दिला आहे. त्यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवाराकडून पैसा घेतल्याचा धक्कादायक गौप्यस्फोट केला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील भाजप संघटनेत मोठे राजकीय वादळ उठले आहे. भाजपचे जिल्हा सचिव अनंता शिंदे यांनी थेट पक्षाध्यक्ष VijayrajShinde यांच्यावर गंभीर आरोप करत आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. त्यांनी केलेला गौप्यस्फोट जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण पक्षात चर्चेचा विषय ठरला आहे. अनंता शिंदे यांनी पत्रकारांसमोर आरोप केला की विधानसभा निवडणुकीदरम्यान VijayrajShinde आणि काही पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाच्या उमेदवार जयश्री शेळके यांच्याकडून 1 कोटी रुपये घेतले आणि आमदार SanjayGaikwad यांच्या विरोधात काम केलं. या आरोपानंतर आमदार SanjayGaikwad यांचा पूर्वीचा आरोप खरा ठरल्याचं चित्र आहे. अनंता शिंदे यांनी आपल्या पदाचा राजीनामा देत पक्ष नेतृत्वाकडे या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी केली आहे. या खुलाशानंतर जिल्ह्यात भाजपच्या गटात मोठी खळबळ उडाली असून स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण आहे. या आरोपांवर भाजपच्या जिल्हाध्यक्षांचं मत अद्याप समोर आलेलं नाही. मात्र या घडामोडीनंतर पक्षाच्या जिल्हा पातळीवरील अंतर्गत तणाव पुन्हा एकदा उघडकीस आला आहे.
लोकसभा निवडणुकीच्या वेळी महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव असताना आम्ही त्यांच्या विरोधात फॉर्म भरला. चला, आम्हाला वाटलं आमचा नेता आता माघार घेणार नाही, परंतु आमच्या नेत्यांनी माघार घेतली. काहीतरी चिरीमिरीचं राजकारण त्या ठिकाणी झालं, व्यवहार झाले, पैसे घेतले, हे आम्ही डोळ्यानं पाहिलं. मेहकर या ठिकाणी बैठका झाल्या, त्यांनी तिथं बोलले, त्यांनी पक्षाचे आदेश पाळले की आम्ही वापस घेऊन आलो, पण वापस तसे थोडी घेणार होते, यांनी त्यांचं राजकारणच केलं. त्यानंतर बुलढाणा विधानसभेत सुद्धा हेच पाहिलं मी. बुलढाणा विधानसभेत मी स्वतः सोबत असताना, महायुतीचे उमेदवार संजूभाऊ गायकवाड असताना सुद्धा आम्ही विरोधात काम केलं. महाविकास आघाडीच्या जयश्री शेळके यांच्यासोबत राहून आम्ही काम केलं. संजूभाऊच्या विरोधात आम्ही स्वतः प्रचार केला.
कोण कोण विरोधात काम केलं?
आणि यावेळी जयश्रीताई शेळके यांच्याकडनं आम्ही आर्थिक व्यवहार करून मला असं वाटतं 1 करोड रुपये आम्ही घेतले होते आणि ते पैसे आम्ही आमच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना सुद्धा वाटले काही पैसे, आणि काही पैसे स्वतः घरात ठेवले. कसल्याही प्रकारचं प्रलोभन मला मिळालेलं नाही संजूभाऊकडून. आणि मी स्वतः संजूभाऊंना भेटून मी त्यांना ही वस्तुस्थिती सांगितली की भाऊ, मला हे कुठेतरी गैर वाटतंय, हा जो आपल्या विधानसभेवर आपल्या जनतेवर हा अन्यायच एक प्रकारचा, कारण की भारतीय जनता पार्टीमध्ये हे लोक हे स्वतःचं पोट भरण्यासाठी काम करून राहिले. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा निष्ठावंत कार्यकर्ता मला दिसत नाहीये, त्यामुळे मी पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला.